मित्रांनो नमस्कार, मी रिनेश रंजन. आज जरा वेगळ्या साईटवर बघून तुम्हाला थोडं आश्चर्य झालं असेल. आज स्टुडिओ नाही, आज न्यूज नाही कुठली, जरा वेगळ्या आपल्या वैयक्तिक कामांनी इकडे आलो होतो. तुम्हाला गंमतच आहे राव, एक दोन दिवसाआधी जो व्हिडिओ अपलोड केला होता ना, त्या मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मी सध्या गावी मुक्कामी आहे एका वेगळ्या कामाने. तर इकडे जरा मला पोस्ट ऑफिसात आलो होतो. म्हणजे ही वर्धा जिल्हा, आर्वी विधानसभा मतदारसंघ, हा आष्टी तालुका आणि आष्टी तालुक्यातील हे गाव आहे देलवाडी. शेजारच्या अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर एक दुसरं गाव आहे अंबिकापूर. तिथले माजी आमदार दादारावजी केचे, भाजपाचे, तुम्ही नाव ऐकलं असेल. आणि आता या विधानसभेला सुमित वानखेडे. आता मी पोस्ट ऑफिसात आलो आहे, माझ्या मला एक अकाउंट ओपन करायचं होतं. काय दिसलं की तुम्हाला दाखवतो राव, ही लय गंमतच आहे. जरा पोस्ट ऑफिसची तुम्हाला खोली दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला ठरवायचं आहे. बघा काय आहे, सगळी डेव्हलपमेंट ही शहरात आहे, शहर विभागात आहे. ग्रामीणमध्ये काय आहे ते तुमच्यापासून नेहमी लपून राहतं ना. या विभागात, या भागामध्ये कुणी पत्रकार वगैरे कुणी येत नाही. सगळे पत्रकार वगैरे आपापल्या पक्षाची सेवा करण्यासाठी सध्या लीन झाले आहेत. ही माझ्या मागे बघताय तुम्ही, ही ग्रामपंचायतची इमारत आहे. छान आहे, म्हणजे अगदी नवीन दिसत आहे. आता तुम्हाला
हे आहे पोस्ट ऑफिस. ही इमारत पोस्ट ऑफिसची इमारत आहे. बघा मित्र, भारतीय डाक सेवा.
या मॅडम आहेत तिकडे. आणि सहज एक व्हिडिओ तुम्हाला फक्त दाखवतोय मी. गंमत कशी आहे माहिती का, जे नेते भाषणामध्ये बोलतात ना माईकवरती, ते सगळं वास्तवमध्ये आहे का? हे बघा, आता यांच्या डोक्यावरती त्या दोन मॅडम इकडे बसल्या आहेत. जस्ट त्यांच्या डोक्यावरती समांतर स्लॅब जी आहे, जे टॉप आहे तिकडे बघा, ते फुटलेलं आहे सगळं. आणि त्याचे जे ढेकलं आहे ते केव्हा यांच्या डोक्यावर सांडू शकते, पळू शकते. तर अशी अवस्था आहे राव. बघा, ही म्हणजे मला वाटते 10 बाय 10ची ही छोटीशी खोली असेल. आता याच्यामध्ये बिचारे बघा हे कर्मचारी बसतात आणि खूप दुर्दशा आहे, म्हणजे वास्तवमध्ये दुर्दशा आहे त्यांचं. काय, त्यांना जॉब करायचा आहे, त्यांना लोकांना तोंडही द्यायची आहे, रोज त्यांचे कामही त्यांना करायचे आहे, त्यांचं स्वतःचं वैयक्तिक जीवनही त्यांना जगायचं आहे. पण अशा ठिकाणी असुरक्षित मला वाटलं, म्हणून मी सहज तुम्हाला दाखवतो आहे की शहरातल्या गमती जमती तुम्हाला पत्रकार नेहमीच दाखवतात, पण ग्रामीण भागातली ही जी गंमत आहे ना, लय विचित्र आहे राव. पोस्ट ऑफिसातले कर्मचारी असुरक्षित आहे, म्हणजे आतमध्ये बसलेले आहे. आता ही गंमत आहे. या व्हिडिओला मी तुम्हाला आमदाराच्या गावात घेऊन जाणार आहे जाता जाता. आणि माजी आमदार म्हणजे दादारावजी केचे साहेब, आणि आता सुमित वानखडे सर जे आहे प्रचाराच्या दरम्यान इकडे फिरले असेल, पण आता ते इकडे आले होते का, केव्हा आले ते पण आपण लोकांना अवश्य विचारूया.
आज तुम्हाला वेगळ्या माझं जे बॅकग्राऊंड आहे, म्हणजे माझ्या मागे जे काही चित्र आहे ते जरा वेगळं दिसत असेल आणि हल्ली रोज चित्र तुम्हाला वेगळं दिसतं. मित्र, तुम्हाला मी परवा बोललो होतो की मी जरा वेगळ्या परिसरात आहे आणि वेगळ्या आपल्या पर्सनल कामाने आलो आहे, वैयक्तिक कामाने. पण काही अडचणी दिसल्या तर शेतकऱ्यांसाठी जास्त जीव दुखतो मनापासून, ही तुम्हाला माहिती आहे. चॅनलवरती आपण नेहमी बोलत असतो. शेतकऱ्यांची आजची हल्लीची कंडिशन अतिशय वाईट आहे मित्र. तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रात बारामती आणि हा पश्चिम महाराष्ट्राचा भाग तुम्ही सोडून द्या, नेहमी त्या शेतकऱ्यांना डोक्यात ठेवू नका. पण विदर्भातली गंमत इतकी विचित्र आहे राव की आम्ही त्या दिवशी शेतकऱ्यांचा पगार काढला, पगार काढावा लागेल ना महिनाभरात त्यांची काय कमाई होते, तर 6,000 रुपये क्विंटल, 7,000 रुपये क्विंटल, मला सांगताना हसू येत आहे मित्र. तर 6,000 रुपये क्विंटलच्या भावाने जर एकरी 6-7 क्विंटल पिकत असेल काकाजी कापूस, 6-7 क्विंटल, तर आम्ही हिशोब काढला त्या दिवशी, एक मी व्हिडिओ पण बनवला होता, महिन्याला शेतकऱ्याचा पगार निघतो 1100 रुपये प्रति महिना.
हो.
ही मोठी गंमत आहे राव. तर मी आता सध्या आहे दादारावजी केचे, आदरणीय माजी आमदार, म्हणजे मी आर्वी विधानसभा मतदारसंघातून बोलतोय मित्र. हा वर्धा जिल्हा, आष्टी तहसील आणि हे आमदार साहेबांचं गाव आहे, माजी आमदार साहेबांचं. आता सुमित वानखडे निवडून आले आहे नव्यानं भाजपाकडनं आणि दादारावजी केचे सुद्धा भाजपाचे होते. आता त्यांचा हा विषय बाजूला ठेवू 2 मिनिटासाठी. परिचय म्हणून तुम्हाला सांगितलं की त्यांच्या गावात मी हल्ली बसलो आहे. एक सहज या रस्त्याने जात होतो, माझ्यासोबत दादा आहे. दादा, आपलं नाव सांगाल?
राजेरामजी म्हटले.
हा, राजा रामजी मतले.
राजेरामजी म्हटले.
थोडा घ्या. राजा रामजी मतले. किती शेती आहे सर तुमच्याकडे?
माझ्याजवळ 5 एकर.
5 एकर. काय कापूस लावला होता?
हा.
किती झाला कापूस?
कापूस कमी झाला यावर्षी.
किती?
5-7 क्विंटल झाला असं.
फक्त 5-7 क्विंटल कापूस विकला.
हो.
काय भाव?
7,000.
थोडा त्यांचा आवाज हळू येत आहे तुम्हाला.
7,000 रुपये.
7,000 रुपये सांगता येते, म्हणजे मी तुम्हाला जे सांगतो ते खोटं बोलत नाही. 7,000 रुपये क्विंटल. मित्र हो, आजपासून 10 वर्षे पहिले कापसाची जर किंमत तुम्ही पाहिली, भाव पाहिला आणि आजचा भाव पाहिला, तर शेतकऱ्यांच्या मालाचा भाव कितीपट वाढतो, कर्मचाऱ्यांचा पगार कितीपट वाढतो आणि इतर सोयी शेतकऱ्यांना काय आहे. तर आता 4 एकर शेती भाऊसाहेबांकडे आहे. 6,000 रुपये, 7,000 रुपये क्विंटल त्यांनी, 7,000 रुपये क्विंटल ना, 7,000 रुपये क्विंटलनी कापूस विकला.
हो.
किती कापूस झाला होता?
झाला 6 क्विंटल.
6 क्विंटल. 6 क्विंटल कापूस, 7,000 रुपये भाव, 7 सकम 42, बरोबर आहे ना? 42,000 रुपये यांना भेटले. आता आपल्याकडे इतका वेळ नाही मित्र हो. नक्कीच मी जर पेन आणि कागद घेतला तर त्यांचा खर्च 50,000च्या घरात गेला असेल 100%, बरोबर आहे साहेब?
बरोबर जरूर.
जवळपास गेला असेल. म्हणजे मला सांगा तुम्ही, मजुरी वेगळी, पेरणीचा खर्च वेगळा, बियाण्याचा वेगळा, ठीक आहे, निसर्गाचा जो काही झटका बसते तो वेगळा, ठीक आहे.
हो हो हो, 10-5. बरोबर.
मग तुमचा पगार तर काढावा लागेल ना. तुम्ही जे शेतात गेले, राबले
बरोबर.
वा वा.
आणि कापसाचं पीक जवळपास 7 ते 8 महिन्याचं पीक आहे, बरोबर आहे ना?
हो.
8 महिन्याचं पीक म्हणजे 8 महिने हे दररोज शेतात गेले तर यांचा पगार कोण देईल? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर आहे.
तर मित्र हो, कसं आहे बरं, हा यांच्या पगाराची गोष्ट नाही. आता यांच्या कुटुंबात 4 लोक असतील, त्यांचाही पगार काढावा लागेल.
हो.
तर ही गंमत आहे राव. म्हणजे असा बिझनेस, असा धंदा धर्तीवर कोणताच नाही ज्या धंद्याच्या प्रॉफिटची गॅरंटी नाही. नाहीतर तुम्हाला अशी दुकानं दिसली नसती. साहेबांकडे शेती असेल पण काहीतरी एक व्यवसाय करावा, काही उदरनिर्वाहासाठी असे सगळी लोक धडपडत असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून काय होईल तो भाग निराळा आहे. काही होणार नाही हे आम्हाला चांगल्याने माहीत आहे. परंतु शहरामध्ये वारंवार रस्तोरस्ती प्रत्येक रस्त्याने कॅमेरे फिरत असतात, पत्रकार फिरत असतात. अलीकडे पूर्वी सुद्धा ग्रामपंचायत एरिया म्हणजे ग्रामीण विभागात कुठलाही पत्रकार येत नाही. पत्रकार आला तरी प्रत्येक पक्षाने आपापले पत्रकार वाटून घेतले आहे. पत्रकार कोणी भाजपचा आहे, एखादा पत्रकार काँग्रेसचा आहे. सामान्य जनतेचा काय हा सगळा विषय आहे मित्र हो. तर अशाच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला पुढे दाखवणार आहोत. आज तुम्ही पुन्हा ऐका की मी माजी आमदार दादारावजी केचे यांच्या मूळ गावामध्ये आहे, म्हणजे त्यांचं गाव आहे, माजी आमदार, आर्वी विधानसभा मतदारसंघ. आणि नव्यानं आता विधानसभा नवीन निवडणुकांमध्ये सुमितजी वानखेडे जे फडणवीस साहेबांचे एकदम जवळचे व्यक्ती आहेत, या आधी या परिसरातील ते कोणाशी परिचित नव्हते, पण ते असंख्य बहुमताने निवडून आले, प्रचंड बहुमताने इथं निवडून आलेले आहे. आणि ते आहेत सुमितजी वानखडे, नवे आमदार. आता नवीन आमदार काय लक्ष देतात इकडे? आले इलेक्शन नंतर सुमितजी वानखडे?
आता आलेच.
नाही आले. आता ते केव्हा येतील ते बघूया आपण आणि पुन्हा पुढच्या गावामध्ये आपली यात्रा घेऊन जाऊया आणि शेतकऱ्यांशी बोलूया.
पाहिले पाहिले काय सुमित वानखडे.
सर, आपलं नाव? हो, तुमचं नाव?
मी प्रभाकर डोळस.
काय वाटते तुम्हाला, म्हणजे शेती काय पुरते का नाही पुरत? भाव असला तर पुरते. म्हणजे यांचं म्हणणं आहे, तुम्हाला थोडासा साऊंड कमी आला असेल, की भाव जर मिळाला, शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही, शेतकऱ्यांची कुठलीच मागणी नाही, शेतकरी त्यांना काहीच नको आहे, त्यांना फक्त ते जी मेहनत करतात, ते जे उत्पन्न काढतात त्या उत्पन्नाला, त्या मालाला त्यांना फक्त भाव मिळाला पाहिजे, एवढीच त्यांची मागणी आहे.
हा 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 हा, बस, दुसरं काहीच नाही.
तर मुख्यमंत्री साहेब, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जर देवाच्या कृपेनं आला तर नक्कीच लक्ष द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अशाच एखाद्या भेटीमध्ये. Thank you so much. धन्यवाद. Bye bye. मित्रो, आता यापूर्वी जे तुम्हाला पोस्ट ऑफिस दाखवलं त्याची गंमतच आहे राव. जे म्हणजे त्या पोस्ट ऑफिसामध्ये जे पोस्ट मास्टर असेल, ज्या काही ज्यांची जे पोस्ट आहे, त्या दोन मुली बसल्या होत्या, दोन कर्मचारी, त्यांच्या अंगावरची स्लॅब जी आहे त्यांच्या अंगावर केव्हा पडेल काय सांगता येत नाही. कंडिशन अतिशय भीषण आहे. आणि ज्या गावातून आलो मी आता ते आमदार साहेबाचं गाव होतं. आता आम्हाला कुठल्या पक्षाचं समर्थन नाही किंवा कुठल्या पक्षाचा विरोध नाही, फक्त सामान्य जनतेचे काय प्रश्न आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं हे कर्तव्य आहे आणि माझं ते दायित्व आहे. तर म्हणून असंच एक गाव त्या आमदार साहेबाच्या गावाच्या पुढे आलो मी. या गावाचं नाव आहे खंबीत आणि इथे एक सलूनचं दुकान आहे. त्यांचा चेहरा दाखव जरा, स्मार्ट आहे, कुणाल आहे, अतिशय होतकरू मुलगा आहे आणि त्याच्या दुकानामध्ये सहज त्याचा परिचय आहे. तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, परवा एक व्हिडिओ अपलोड झाला होता की मी माझ्या परिसरात असल्यामुळे सध्या इकडच्या गमती जमती मी तुम्हाला दाखवत आहे. तर माझ्यासोबत शेतकरी होते एक दोन. आणि राव, एक गमतीचा भाग सांगायचं झाल्यास की शेतकरी सुद्धा दोन पक्षाचे समर्थक असतात ना, कोणी बीजेपीचा, कोणी काँग्रेसचा, तर बोलायला फार घाबरतात राव इकडची मंडळी जी आहे वर्धा जिल्ह्यातली. कदाचित मला वाटते आपल्या विदर्भातले जेवढे जिल्हे असतील, जेवढ्या डिस्ट्रिक्ट आहे त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वर्धा जिल्ह्याची कंडिशन फार वाईट आहे. तर मला वाटते, मला आता सकाळपासून जेव्हा फिरतोय तेव्हा मला एक कारण लक्षात आलं की वर्धा जिल्हा हा इतका मागे का आहे, तर त्याचं कारण नागरिक आहे. म्हणजे नागरिक बोलत नाही, स्पष्ट बोलताना कधी दिसत नाही. म्हणजे आता आम्ही एका गावात गेलो तर तिथले 10-12 लोक बसले होते, त्यातले 8 जण उठून पळाले, म्हणजे त्यांना बोलायचं नव्हतं. तर बोलायचं म्हणजे काही नाही की तुम्ही शेतकरी आहात, तुमच्याकडे शेती आहे. आता 7,000 रुपये क्विंटल प्रति क्विंटल भाव मिळतो आहे शेतकऱ्याला, आणि शेतकऱ्याची कुठलीही बातमी कुठल्याही न्यूजपेपरमध्ये तुम्हाला सध्या दिसत नाही, माझ्या चॅनलवरून मी सांगतो. आणि मेन स्ट्रीम मीडियामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची न्यूज पूर्णपणे बेपत्ता झाली आहे, म्हणजे कुठेच काही त्याचा लवलेश नाही आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांचं होईल कसं ही चिंता यावरून असं लक्षात येते की ही काळजी शेतकऱ्याला स्वतःलाच नाही असं वाटतं. की एका शेतकऱ्याला आम्ही काल विचारलं की 7,000 रुपये क्विंटल भाव तुम्हाला पुरतो का, परवडतो का, तुमचं त्याच्यामध्ये भागतं का, तर ते म्हणाले, ते नाराज झाले, ते म्हणाले की नाही, राम मंदिर झाला अयोध्येला तर ते भरपूर मोठी गोष्ट आहे. तर म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे कुठल्या भाजप असो किंवा काँग्रेस असो, आपल्याला कुठलाही नेता असो, पण त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सगळ्यात महत्वाचं आहे ते उचलून धरले. आता माझ्यासोबत एक शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे, म्हणजे तरुण आहे, हँडसम आहे, आणि तोही आपल्या वडिलांसोबत शेती करतो. तर जरी त्याचे बाबा ते शेतीचा कारभार बघत असेल किंवा हिशोब टिशोब लिहून ठेवत असेल, पण त्याला त्याची झळ बसत असेल की काय शेतीतून काय उत्पन्न होते. खरंच म्हणजे जो एक 70,000 80,000 रुपये सॅलरी घेऊन, वेतन घेऊन जो जिल्हा परिषद शिक्षक त्याचं जे जीवन आहे, किंवा एखादा 50,000 रुपये महिन्याचा एखादा कर्मचारी असेल त्याचं जे लाईफ आहे ते लाईफ शेतकऱ्यांचं आहे का, हाच माझा प्रश्न त्याला आहे.
नाही.
आवाज तुम्हाला कमी येत असेल थोडा जवळून घे. ते लाईफ आहे का?
नाही नाही.
नाही. म्हणजे मला तेच संक्षिप्त विचारायचं आहे की याच्यावरून तुम्ही समजून घ्या की एक साधारण 30-40 हजार रुपये महिना कमावणारा चपराशी तो ज्या पद्धतीनं लाईफ जीवन जगतो ते जीवन शेतकऱ्यांचं नाही. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की 7,000 रुपये क्विंटल भाव आता कापसाला, अरे बऱ्याच शेतकऱ्यांशी बोललो मी यापूर्वी सुद्धा या मागच्या व्हिडिओमध्ये, तर किमान 12,000 रुपये, 10,000 रुपये, 12,000 रुपये एवढा जर भाव असला तर शेतकऱ्यांना काहीतरी त्याच्यामधून नफा होतो. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की त्याला त्याच शेतीच्या उत्पन्नातून त्याला सगळी कामं, म्हणजे मुलींचे लग्न असतील, मुलांचं शिक्षण असेल, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपला मुलगा शिकला पाहिजे. आता या मुलांची बसनी मुलं इथून 10-12 किलोमीटर 15 किलोमीटरवर जातात, इकडे आष्टीला 15 किलोमीटरवर जातात. तर अशी सगळी दुर्दशा ग्रामीण भागात आहे. आणि ग्रामीण भागामध्ये कुठलाही पत्रकार येत नाही. पत्रकार सुद्धा भाजपानी वाटून घेतले आहे. भाजपाचे पक्षाचं काम करणारे पत्रकार आहेत, काही काँग्रेसचं काम करणारे. कुठल्याही पक्षाला दोष आपल्याला द्यायचा नाही, परंतु शेतकऱ्यांचं राव काहीतरी भलं झालं पाहिजे. आणि 7,000 रुपये क्विंटल भाव खरंच परवडतो का? तो हे देवाभाऊ म्हणजे आता मुख्यमंत्री. आणि मी विचारलं शेतकऱ्यांना तर लाडक्या बहिणींनी खूप जादू केला आहे राव. लाडक्या बहिणींनी सर्वात भरघोस मतांनी भाजपाला निवडून दिलेला आहे. पण आता लाडक्या बहिणींची ही सुद्धा जबाबदारी आहे की लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या तीन भावांना म्हणजे फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार या तिन्ही त्यांच्या लाडक्या भावांना हा प्रश्न मात्र अवश्य केला पाहिजे की आमचे जे कुटुंब प्रमुख आहेत ते शेती करतात, आम्ही जरी तुमच्या बहिणी असलो तरी ते तुमचे जावई झाले, तर त्या जावयाची दशा सुद्धा या तीन भावांनी मिळून डेव्हलप केली पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे. एवढं बोलतो आणि पुन्हा आपण भेटू नवीन, तुम्हाला एक चित्र दाखवील पुन्हा एक नवीन गावामध्ये नवीन शेतकऱ्यांसोबत. नमस्कार.